देह देवांचे मंदिर, त्यात आत्मा परमेश्वर. जशी उसात हो साखर, तसा देह हो ईश्वर. काय सांगू माया तुझी श्रीरंगा, काय सांगू माया तुझी श्रीरंगा, संसाराची पंढरी दिली तू पांडुरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आली आज अभंगा, अमृताची गोडी आली आज अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. har har Mahadev. स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आता आपण सध्या आषाढ महिन्यात चालू आहे, तर आषाढ महिन्यामध्ये कधीही पंढरपूरला आलात तर आवर्जून या ठिकाणाचे दर्शन घ्यावे आणि हे नियम पाळावेत, हे आवर्जून उपाय करावेत, इथे स्नान करावे आणि विशेष असे या गोष्टी कराव्यात, या देवांचे दर्शन घ्यावे. चला तर मग बघूयात. नंबर 1, कोणत्या गोष्टीचे पालन केल्याने तीर्थवासाचे फळ प्राप्त होते? पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जप. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे श्रवण, मग ती कथा श्रवण असो किंवा ऐकणे असो. तिसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. चौथी गोष्ट म्हणजे तीर्थ. पाचवी गोष्ट म्हणजे परिक्रमा. सहावी गोष्ट म्हणजे तीर्थस्थान. तीर्थस्थान म्हणजे देवदर्शन. सातवी गोष्ट आहे ती म्हणजे वैष्णव सेवा. आठवी गोष्ट आहे ती म्हणजे उपवास. नववी गोष्ट आहे म्हणजे मुंडन म्हणजे केस कापणे. दहावी गोष्ट आहे दंडवत प्रणाम. हजारो पटीने पुण्य प्रदान करणाऱ्या या 10 गोष्टी पंढरपूरमध्ये आल्यावर आवर्जून कराव्यात. नंबर 2, शिवपुराण कथेत विशेष असे म्हटले आहे की वारकरी तिलकाचा अर्थ काय? विठ्ठलाचा जो तिलक असतो ऊर्ध्व तिलक, त्याला भगवंताचे मंदिर म्हटलं जातं. आतमधील तिलकाचा अष्टगंध असतो त्याला माता रुक्मिणी म्हटलं जातं आणि जो बुक्का असतो त्याला भगवान श्रीहरी विठ्ठल म्हटलं जातं. नंबर 3, आषाढ महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये या स्थानांचे आवर्जून दर्शन घ्यायला विसरू नका. रुक्मिणी मातेचे तपस्थान या मंदिरास लखाबाई मंदिर असे म्हणतात. हे चंद्रभागेच्या काठावर स्थित आहे. कबीर मठ येथे संत कबीराचा पुत्र कमान याची समाधी आहे. ताकपिठे विठोबा. ताकपिठे विठोबा हे विठोबा रमाबाईकडे ताक पिटण्यासाठी येणारे भगवंत हे स्वयंभू आहेत. नामदेव महाराज मठ. नामदेव महाराज मठ हे नामदेवाचे घर आहे. येथे आपणास नामदेवरायांचे, केशवरायांचे दर्शन होते. विप्रदत्त मंदिर चंद्रभागेच्या तटावर स्वयंभू दत्तात्रय यांचे मंदिर आहे. हे फार सुंदर आहे आणि हे कृष्णा नदीमध्ये सापडले होते. विष्णुपद मंदिर पंढरपूरपासून अतिशय जवळ असणारे चंद्रभागेच्या तटावर हे खूप सुंदर छान असे मंदिर आहे. येथील पाषाणावर भगवान श्रीकृष्णाचे चरणस्पर्श उमटले आहेत. गोपाळपूर मंदिर. रुक्मिणीचा शोध घेण्यासाठी आलेल्या श्रीकृष्णाने गोपाळांना ज्या टेकडीवर थांबवले ते ठिकाण म्हणजे गोपाळपूर. या व्यतिरिक्त पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मुख्य दर्शनामध्ये पुंडलिक, श्री विठ्ठल रुक्मिणी यांचे दर्शन हे अतिमहत्त्वाचे आहे. नंबर 4, वैष्णव तिलक लावण्यासाठी गोपीचंदनच का वापरतात? वृंदावनमधील गोपी व भगवान श्रीकृष्णाचे फार प्रेम होते. प्रिया गोपी हे कृष्णावर जीवापाड प्रेम करत होत्या. या गोपी भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी एकदा द्वापारात आल्या आणि एका सरोवरामध्ये स्नान केले, आपले चरण कक्षालन केले आणि तिथल्या मातीला गोपींचा स्पर्श झाला. तीच माती गोपीचंदन म्हणून ओळखली जाते आणि हे चंदन सर्वजण वैष्णव कपाळाला लावतात. गोपीनाथ सर्व विष्णू भक्तांमध्ये श्रेष्ठ वैष्णव मानले जाते. सर्वात श्रेष्ठ भक्तांची चरणधूळ म्हणून विष्णू कपाळाला गोपीचंदन लावतात. तसेच काही वैष्णव संप्रदायामध्ये चित्रकूट, वृंदावन, अयोध्या या ठिकाणाचे रज अर्थात माती तिलकच म्हणून धारण केली जाते. म्हणून वैष्णव तिलक लावण्यासाठी गोपीचंदन याचा विशेष वापर केला जातो. नंबर 5, जो व्यक्ती आषाढ महिन्यामध्ये ऊर्ध्व पुंडतिलक धारण करतो आणि त्याच्या गळ्यामध्ये तुळशी माळ आहे असे म्हटले पुराणात की त्याला कळीकाळसुद्धा घाबरतो. तुकाराम महाराज ऊर्ध्व पुंडतिलकाबद्दल बोलत आहेत. तोच हा ऊर्ध्व तिलक. यातील तिलकाचा अर्थ काय? बऱ्याचशा वैष्णव संप्रदायामध्ये ऊर्ध्व पुंडतिलकाचा अर्थ सांगितला जातो की ऊर्ध्व पुंडतिलक म्हणजे भगवंताचे चरणकमल, परंतु वारकरी वैष्णव संप्रदायामध्ये ऊर्ध्व पुंडतिलक लावला जातो. या ऊर्ध्व पुंड तिलकाला भगवंताचे मंदिर मानले जाते आणि आतमध्ये जो अष्टगंध आहे त्याला माता रुक्मिणी आणि जो बुका आहे त्याला भगवान श्री हरी विठ्ठल मानले जाते. आणि हाच तिलक वारकरी वैष्णव धारण करतात, कारण संत तुकाराम महाराज तसेच सर्व संतजन हाच तिलक धारण करत असत. इतरांनाही हाच तिलक धारण करण्यासाठीही सांगत असतात. नंबर 6, भगवंताला या 7 गोष्टी अतिप्रिय आहेत. तर नंबर 1 तुळस. भगवंताला तुळशीचे पान, मंजिरी आदी फार प्रिय आहे. नंबर 2 लोणी. भगवंताचे गायीवर फार प्रेम आहे. गो दुधापासून बनवलेला प्रत्येक गोष्ट भगवंतास फार प्रिय आहे, त्यामुळे विशेष म्हणजे लोणी. नंबर 3 कमळ. कमळ लक्ष्मीलाही फार प्रिय आहे. कमळ आहे लक्ष्मी, कमळ वासिनी आहे, त्यामुळे भगवंताला सुद्धा कमळ फार प्रिय आहे. नंबर 4 ब्रजरज. ब्रजरज म्हणजे वृंदावनची माती भगवंताला इतकी प्रिय आहे की आवडीने ती ब्रजरज खातात.
नंबर 5, बेलाचे फळ आणि बेलाचे पान भगवंताला हे अफाट प्रिय आहे, कारण बेल हे लक्ष्मीपासून प्रकट झालेले वृक्ष आहे. नंबर 6, तीळ. तीळ हे भगवंताच्या शरीरापासून उत्पन्न झालेले आहेत भगवंतास, त्यामुळे तीळ फार प्रिय आहेत. नंबर 6, आवळा. भगवान विष्णूच्या दर्शनाने ब्रह्मदेवाच्या अश्रू प्रकट झाले. त्या अश्रूमधून एक वटवृक्ष प्रकट झाला, तो म्हणजे आवळा आहे. तर नंबर 7, वारकरी वैष्णव जय जय रामकृष्ण हरी या मंत्राचा जपही करतात आणि कीर्तनही करतात. भगवंताच्या प्रत्येक नावास काही ना काही अर्थ दडलेला आहे. आज आपण तोच अर्थ जाणून घेणार आहोत. तर रामकृष्ण हरी या मंत्राचा अर्थ काय? तर रामकृष्ण हरी या मंत्रामध्ये पहिले राम रामचा अर्थ आनंदाचा सर्वोच्च भक्त आणि याचाच दुसरा अर्थ आहे आनंदाचा सर्वोच्च स्तोत्र, तसेच सर्वांना आनंद प्रदान करणारा हा भगवान राम असतो. आता दुसरे नाव आहे कृष्ण. कृष्णाचा अर्थ आहे सर्वांना आकर्षित करणारा. तिसरे नाव आहे हरीचा अर्थ आहे सर्वांचे दुःख हरण करणारा, सर्व भक्तांचे म्हणजे सर्व संकटाचे हरण करणारा म्हणजे हरी. हे सर्व अर्थ भगवान शिवशंकरांच्या अर्थात सामावलेले अर्थ आहेत. तर नंबर 8, तुळशीमाळ धारण करण्याचे काय विशेष नियम आहेत? तर नंबर 1, मांसाहार कधीही करू नये. तसेच ज्या गोष्टीचा भगवान विष्णूंना भोग लावला जात नाही त्या गोष्टीसुद्धा कधीही खाऊ नये. नंबर 2, नशा व्यसन. तर नशा पान करणे, दारू, गुटखा, तंबाखू, बिडी, सिगारेट आदी सेवन हे कधीही केले जात नाही. नंबर 3, व्याभिचार करू नये, जुगार करू नये. नंबर 4, एकादशी, रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी अष्टमी इत्यादी व्रतांचे मनोभावे पालन करावे. नंबर 5, रोज कमीत कमी एक माळी तरी जप करावे. तुळशी माळ धारण करण्याचे महात्म्य काय आहे? तुळशीमाळ धारण करण्याच्या व्यक्तीपासून यमदूत सुद्धा दूर राहतात. ज्यांच्या घरात तुळशी माळ आहे, रोज स्नान करता स्नान गंगा स्नान करण्याचे फळ प्राप्त होते. ज्याच्या घरात तुळशी माळ आहे त्याचा इंद्र आदी देवता ही आदर करतात. तो जो तुळशी माळ धारण करतो आणि सर्व वैष्णवी नियमांचे पालन करतो तोच या जन्मात भगवंतास प्राप्त करतो. आपल्या गळ्यामध्ये कमीत कमी एक तरी तुळशीची माळ असावी. नंबर 9, भगवान विठ्ठलाच्या चरण कमलावरील कोणकोणते चिन्ह आहेत? तर शंख, अंकुश, ध्वज, छत्र, स्वस्तिक, चंद्र, त्रिकोण, जम्मू, फळ, कलश, गोकुळ, बिंदू, अष्टकोन, ऊर्ध्वरेखा हे देवादिदेव श्रीहरी विष्णूच्या भगवंताच्या चरणकमलावर हे ती चिन्हे आहे. म्हणून आपण भगवान श्रीहरी विष्णूच्या चरणकमलाचे कधीही झाले तर स्पर्श करून डोके टेकून स्मरण करावे, पाया पडावे. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. har har Mahadev, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.